मतदारसंघातील भाजपचे विद्यमान खासदार व उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला महायुतीच्या गटातील बहुतांश जणांनी विरोध करूनही उमेदवारी बदलला नसल्याने अखेरीस आज जयसिंग मोहिते पाटील यांच्याकडून जाहीर केल्याने मोहिते विरोधकांच्या भुवया उंचावल्या आहेत. भाजपच्या पहिल्या यादीतच विद्यमान खासदार व उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर मोहिते पाटील घराण्यांनी त्यास प्रखर विरोध केला होता. त्यानंतर दस्तूरखुद्द फलटणचेच रामराजे नाईक निंबाळकर यांनीही उमेदवार बदलाची मागणी केली होती. महायुतीचे घटक पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची शिवसेना, उपमुख्यमंत्री अजित पवारांची राष्ट्रवादी आदी गटातील बहुतांश स्थानिक पदाधिकाऱ्यांनीही विद्यमान खासदारांना विरोध करत काही जणांनी पदाचे राजीनामे दिले, तर काही जणांनी भाजप उमेदवाराच्या निष्क्रियतेचा पाढा वाचून संभाव्य धोक्याची घंटाही वाजवली. त्यानंतर भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी तातडीने अकलूजला भेट देऊन व त्यानंतर सागर बंगल्यावरील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर सर्वांची बैठक घेऊन डॅमेज कंट्रोलचा भाजपचा प्रयत्नही निष्फळ ठरला. पुन्हा सोमवार ते बुधवार 3 दिवस रणजितसिंह नाईक निंबाळकर व भाजपचे माढा मतदारसंघाचे कार्य पाहणारे शिंदे, माजी आमदार प्रशांत परिचारक यांनीही नागपूर मुंबई हेलिकॉप्टरने वाऱ्या करून दबावतंत्राचा वापर काल रात्री पर्यंत करूनही मोहिते पाटील घराण्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचे ठणकावून सांगितले. ईडी सीबीआयच्या माध्यमातून मोहिते पाटील घराण्यांना मोठ्या प्रमाणात दबावतंत्राचा वापर केल्याचेही भाजपच्याच गोट्यातून सांगण्यात येते. आजच्या पत्रकार परिषदेत सोलापूर जिल्ह्यातील अन्य तालुक्यासह करमाळा, माळशिरस, सांगोला आदी तालुक्यातील आगामी विधानसभा निवडणुकीतही भाजपचे उमेदवार निवडून येणार नाहीत असे संकेतही दिल्याने सर्वांचीच पाचावर धारण बसली आहे. मोहिते पाटील घराण्याने आज ठामपणे निवडणूक लढवणार असल्याचे घोषित केल्याने माढा लोकसभा मतदारसंघातील सहाही मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलणार असून या मतदारसंघातील विद्यमान आमदार व भावी आमदारांनाही मोठी चपराक बसणार असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे. दरम्यान 400 पारच्या नाऱ्यात माढ्याची सीट जाऊ नये म्हणून ऐनवेळी उमेदवारी बदलण्याची नामुष्की भाजपवर येणार का हे अंतिम टप्प्यातच स्पष्ट होणार असून भाजप अंतर्गत एक मोठ्या गटाचे उमेदवार बदलण्यासाठी आग्रही होता, पण त्याचा देशभरात वेगळाच संदेश जाईल म्हणून भाजपच्या पार्लमेंटरी बोर्डाने हा निर्णय गेल्याच आठवड्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवला होता. सध्या तरी माढ्याचा तिढा वरवर सुटल्यासारखा वाटत असला तरी भाजप बॅकफूटवर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे स्थानिक नेतृत्वांनीच त्यांच्यापासून पळ काढल्याने त्यांचे गट कोमात. मोहिते घराण्याच्या फॉर्म्युलेमुळे शरद पवारांची तुतारी फुंकली जाणार का हे लवकरच स्पष्ट होईल असे दिसून येत आहे. AJ24 News महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी अरुण कोरे, कुर्डुवाडी.
तू तुझा पक्ष, तुमचे जे मुख्यमंत्री घे, कमळ जर चित्र मिळत असलं तरी अजिबात घेऊ नका.
आपल्याला हातात घ्यायची ती तुतारीच हातात घ्यायची आहे. BJPच्या श्रेष्ठींना समजलं पाहिजे की खरी ताकद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.